मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सायलीला पक्की खात्री पटली आहे की लोखंडे कपल तिचे आई बाबा नाहीत, कारण त्यांचं वागणं एवढं विचित्र आहेत ना की आधी अर्जुनला शंका यायची, बिचाऱ्याने DNA taste पण केली, पण त्यातही तो फेल झाला, कारण प्रियामुळे. प्रियाने ऐनवेळी सॅम्पल बदलले आणि DNA report match झाले. बिचाऱ्याचा जो संताप झाला ना तो आपण व्यक्त म्हणजे आपण बघू शकतो, फक्त इमॅजिन करू शकतो फक्त बस. तर येणाऱ्या भागात होतं काय की अर्जुन सायली बाहेर पडले असतात कारमधनं आणि त्यांना दिसतं की रस्त्यामध्ये लोखंडे फॅमिली भीक मागते, म्हणजे तिचे आईबाबा भीक मागतात. मग ती गाडीतनं उतरते, दोघांना गाडीत येऊन बसवते आणि दोघे एकमेकांकडे डोळ्याने काहीतरी खानाखुणा करतात. आणि घरी आल्यानंतर मात्र सायली अर्जुन म्हणत असते की माझे आईबाबा असं रस्त्यावर भीक मागणं मलाही पटत नाही आणि त्याच्यावर मला असं वाटतं की ते माझे आईवडीलच नाही आहेत. माझी पक्की खात्री आहे, का माहीत नाही, पण माझं मन मला सांगतं की हे माझे आईवडील नाही आहेत. मात्र अर्जुन म्हणतो की DNA report तर मॅच झालेत ना. मात्र ती म्हणते की DNA report खोटे पण होऊ शकतात किंवा बदल पण होऊ शकतात त्यामध्ये. मग आता जिथे सायलीला खात्री पटत नाही म्हटल्यानंतर अर्जुन पुन्हा एकदा काहीतरी प्रयत्न करणार हे नक्की. आता लवकरच प्रियाचं भांडं फुटणार आणि ते लोखंडे फॅमिलीचं सुद्धा उदो उदो होणार. बघूया पुढे काय होतं ते. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.